हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की ज्यावेळेस आपण कटवर्क ब्लाऊजची साडी आपल्याकडे पिको फॉलला येते तर मग आपण काय करायचं, कसा पिको फॉल करायचा. आणि जास्तीत जास्त ना क जी व्हाईट साडी आहे ती खूप जास्त आता व्हायरल झालेली होती, तर ती पण साडी आपल्याकडे पिको फॉलला आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी सोप्या पद्धतीमध्ये की ती त्या साडीला आपण पिकोच्याच मशीनवर पिको करून फॉल कसा लावणार आहोत बॉर्डरला. आणि तर वरच्या साईडला तर आपण हा शिलाई करतो, पण खालच्या साईडला आपण बॉर्डरला जी पिको करतो ना तर ते तुम्हाला मी आता दाखवते. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. तर बघा आता इथं ही अशी कटवर्क बॉर्डर आहे, ही कटवर्क ब्लाऊज आहे, बॉर्डर आहे आणि ही अशी व्हाईट कलरची साडी आहे. आता ह्याला ना एक तर आधीच ही साडी खूप अशी हे कॉटनमध्ये आहे आणि खूप अशी पातळ साडी आहे, म्हणजे खूप जास्त हेवी नाही आहे, हलकी फुलकी साडी आहे. तर मग आता हिला आपण फॉल कसा बसवायचा, आता इथं बघा मी असा फॉल ठेवला आहे खाली, फॉलसुद्धा आपला एकदम कॉटनमधला आणि छान असा आहे. तर मग आता आपण इथं आहे ना, हे इथून आहे ना आपण इकडं बघा मी अशा काही अगोदर फॉल बसून घेतलेला आहे साईडचा, तर असा फॉल आपल्याला बसून घ्यायचा आहे. आणि जी कटवर्कची बॉर्डर आहे ना ही जी आहे ना तर ही आपल्याला ही कटमध्ये अशी सोडू द्यायची खाली, कारण तिथं आपण ऑप्शन नाही आहे, आपण तसा फॉल वळू नाही शकत. तर मग हे आपल्याला अशा पद्धतीने फॉल लावायचा आहे. पाहिलं तुम्ही, फक्त जे कटवर्क आहे ना, जे गोल गोल कटमध्ये दिलेलं आहे ना, तर ते आपलं तसंच राहणार आहे. आणि वरच्या जिथं आपण हे कटचे पॉईंट आहेत ना तर तिथून आपण वरती फॉल लावायचा आहे. तर आता इथे ना मी तुम्हाला दाखवते बघा, बघितलं. आता हे आपण अशाच पद्धतीने पूर्ण शेवटपर्यंत फॉल लावून घेऊया. हे आपल्याला कट हे असा बाहेर काढायचा आणि इथून असा पॉईंटला आपण हे अशा पद्धतीने सगळा फॉल लावून घेऊया. आणि शेवटला जो हे असा असतो ना पदर सुटलेला एका साईडला, तर कटवर्क बॉर्डर असो किंवा कोणतीही बॉर्डर असो तर हे असं साईडला सुटतं, तर ते पण आपण कसं ॲडजस्ट करायचं ते दाखवते. अगोदर आपण मी आता हे सगळा फॉल लावून घेते. माझे जिथपर्यंत हे कटवर्क बॉर्डर होती ना तिथपर्यंत असा सगळा फॉल माझा लावून झालेला आहे. पाहिलं तुम्ही, असा वरतून अशा पद्धतीने हे दिसतोय. तर अशा पद्धतीने आता माझा फॉल लावून झालेला आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, इथं नेसत्या पदराला ना थोडासा असा कट कट येतो, तर आता आपल्याला सरळच फॉल लावायचा. जर आपण तिरका केलं तर फॉलला आतमधून आहे ना फोल्ड होतो आणि ते फॉलला फुगा वगैरे येतो, तर तसं नाही करायचं आपल्याला. मग साडीला घोळ वगैरे नाही येण्यासाठी ना सरळच फॉल लावायचा आहे. पण हे जे एक्स्ट्राचा आता कपडा आहे ना अशा पद्धतीचा, आता हे तिरका पदर असा सोडला आहे त्यांनी नेसत्या पदराकडून, तर हे आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि जिथूनपर्यंत कडापर्यंत आपला सगळा व्यवस्थित असा फॉल जसा आलेला आहे ना आपण इकडून लावून सरळ तसाच लावायचा आहे.
हे आता हे सरळ पद्धतीने आपण जे कट होता तो आपण कट करून घेतलाय आणि आता आपल्याला इथून जितकं सरळ आहे ना तितका असा पूर्ण फॉल आपण छान पद्धतीने असा लावून घेऊया. आता हे ना आपल्याला या आतमध्ये घालून व्यवस्थित लावून घ्यायचे. तर बघा या अशा पद्धतीने आता आपल्याला लावून घ्यायचे आणि असं थोडासा तार साडीचं जे आहे ना असं आतमध्ये घालायचं आहे आणि फॉलला ना व्यवस्थित जॉईन करायचे. तर बघा आता इथं बघू शकता तुम्ही हे नेसत्या पदराला नेसत्या पदर आपला इकून इकडे येतो आणि हे जितका मिऱ्याचा आपला पदर आहे ना तो इकडे बघा बॉर्डरला चांगली कटवर्क मस्त अशी बॉर्डर पण राहते आपली आणि फॉलला सुद्धा छान असं फिनिशिंग येतं. तर आता इथून पुढं हे आपला असा जेवढा नेसत्या पदरचा असतो ना आपला आणि ऐंशी नव्वद पॉईंटपर्यंत असतो थोडासा नॉर्मल, तर तेवढा आपल्याला हे आता अशा पद्धतीने गोलमध्ये फॉल लावून घ्यायचं आहे. हे अशा आता कटवर्कपासून आपण हे सगळा फॉल लावून घेतलेला आहे. बघा असं सुरेख असं मस्त आपण पिको केलेला आहे याला मस्त छान असा शेवटपर्यंत. तर बघा तर ही आहे कटवर्क साडीची बॉर्डर आणि अशा पद्धतीने आपण त्याला फॉल लावून घेतलेला आहे. तर बघा आता इकडून फक्त आपल्याला ह्या साईडनी जे हातशिलाई करायची असते आणि खालच्या साईडनी आपण पिको करून बॉर्डरला फॉल लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि तुमचा पण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का नाही ते पण सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हां मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्या टेलर मैत्रिणींना त्याचा काहीतरी उपयोग होईल. तर चला असेच एका भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर बघू शकता तुम्ही असा मस्त गोल पिको करून आपण फॉल लावून घेतलेला आहे आणि जे इथं कटवर्क बॉर्डर आहे ना ते इथून सुरुवात होतीये आणि इथं आपली हे नेस्ता पदर इथून हे बघा आता इथून हे स्टार्ट होते ना नेस्ता पदर, तर हे काहीतरी आपला पेटीकोटमध्ये खोसण्यामध्ये एवढा पदर जातो आणि आपण फॉल इथपर्यंत लावतो. आणि ही इथं अशा पद्धतीने आपण जे करतो ते आता कटवर्कमधून आपण वरती जे कटवर्क बॉर्डर होती म्हणजे गोल गोल शेपमध्ये दिलेली होती ना ती आपण सोडून दिलेली आहे आणि खाली आपण फॉल लावलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे खालून आणि इथून आपण हातशिलाई तर नेहमीची करत असतो आणि हे अशा पद्धतीने हे समोर त्या साईडने पण दिसणार आहे. तर तुम्हाला ह्या अशा पद्धतीचा फॉल लावण्यासाठी जर तुम्हाला समजत नसेल तर हे अशा पद्धतीचा फॉल तुम्ही नक्की लावून घ्या. आणि कोणत्या पण साडी असो, को वर्कमधले असो किंवा वर्कमध्ये असेल तर तुम्हाला पिको करायला नाही जमला तर तुम्ही इथं हातशिलाई करू शकता हाताने किंवा तुम्ही पाच नंबरची आपल्या शिलाई मशीनवरती टिप पण मारू शकता. पण इथे साधी सिंपल कॉटनची साडी होती त्यासाठी मग मी ह्याला पिको केलेला आहे. तर चला.